नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती योजना या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट, बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला, आजचे आपण अपडेट हरभरा बाजारभाव बघूया. पुणे येथील आजचा बाजारभाव आहे 8000 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी 5452 रुपये क्विंटल. भोकर 5000 रुपये क्विंटल. हिंगोली 5650 रुपये क्विंटल. कारंजा 5720 रुपये क्विंटल. जळगाव 6400 रुपये क्विंटल. जळगाव चाफा या जातीचा 5630 रुपये क्विंटल. सोलापूर 5825 रुपये क्विंटल. मोहोळ 5400 रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ 5775 रुपये क्विंटल. सोनपेठ 5500 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड 7177 रुपये क्विंटल. किनवट 8600 रुपये क्विंटल. तुळजापूर 5575 रुपये क्विंटल. धुळे 5900 रुपये क्विंटल. शेगाव 5200 रुपये. अंबेजोगाई 5700 रुपये क्विंटल. मंठा 5601. मुखेड 5850 रुपये क्विंटल. मुरुम 6061 रुपये. अमरावती 5770. लासलगाव निफाड 5516. नागपूर 6051 रुपये. मूर्तिजापूर 5930 रुपये क्विंटल. परतूर 5720 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा 5500 रुपये क्विंटल. मेहकर 5755. अशा प्रकारे आपणही आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बाजारभाव कमेंटद्वारा अवश्य कळवा व माहिती आवडली असल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.